गाडी खरेदी विक्रीच्या बहाण्याने एका ट्रॅव्हल्स व्यावसायिकाला बोलावून त्याच्याकडील तब्बल पाच लाख रुपयांची रोकड बळजबरीने हिसकावून पसार झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी चारच्या सुमारास शहरातील जुना सांगली चौक परिसरातील मासे मार्केट येथे घडली. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात तीन अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी रफिक समसुद्दीन सरकवास, वय त्रेपन्न, राहणार सदर बाजार, कोल्हापूर यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एका अनोळखी व्यक्तीने सरकवास यांच्याशी गाडी खरेदी विक्रीबाबत संपर्क साधला होता. त्यानुसार सरकवास हे बुधवारी सकाळी ठरलेली रक्कम घेऊन इचलकरंजीत आले. मात्र संबंधित व्यक्तीने गाडी भावाने घेऊन गेल्याचे सांगत त्यांना दुपारी येण्यास सांगितले. दुपारनंतर सरकवास यांना मासे मार्केट परिसरात बोलाविण्यात आले. तेथे संबंधित व्यक्तीने व्यवहाराच्या निमित्ताने त्यांना एका बोळात नेले. त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या इतर दोन अनोळखी व्यक्तींनी सरकवास यांच्या हातातील पाच लाख रुपये असलेली कापडी पिशवी जबरदस्तीने हिसकावली आणि घटनास्थळावरून पळ काढला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेनंतर सरकवास यांनी गावभाग पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानुसार संशयितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकाराचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करीत असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात येत आहे. गुन्हे शोध पथकाकडून संशयितांचा शोध सुरू आहे.